महाकुंभाला आलेल्या एका बाबाचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होतोय. त्याला I I T N बाबा असं संबोधलं जातंय. या I I T N बाबाची नेमकी कहाणी काय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. जगातील सर्वात मोठा उत्सव गेल्या तीन दिवसांपासून महाकुंभ सुरू आहे. महाकुंभात स्नान करण्यासाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक प्रयागराजमध्ये येत आहेत. महाकुंभासाठी आलेले अनेक अनोखे ऋषी, संत आणि नागासाधू सतत चर्चेत आहेत. परंतु या गर्दीत एका बाबाने मात्र सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. आपलं बोलणं आणि भाषेवरून ही व्यक्ती उच्च शिक्षित वाटली, तेव्हा उत्सुकतेने अनेकांनी या बाबासोबत संपर्क साधला. या बाबाने उत्तर देताना म्हटलंय की हो, मी I I T बॉम्बेमधून एरोस्पेसमध्ये इंजिनिअरिंग केलंय. आता या I I T N बाबाची मुलाखत देखील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत या I I T N बाबाने अनेक धक्कादायक खुलासे केलेत. I I T N बाबाचं खरं नाव अभय सिंह असून त्याने I I T मुंबईतून इंजिनिअरिंग केलंय. हे ऐकून अनेकांना धक्काच बसला. प्रत्येकाच्या ओठावर एकच प्रश्न होता की यशाचे शिखरे गाठल्यानंतर संन्यास का घेतला? खुद्द I I T N बाबा उर्फ अभय सिंहनेच याचा खुलासा केलाय. I I T N बाबाचं खरं नाव अभय सिंह आहे. संन्यास घेण्याचं कारण सांगताना अभय म्हणाला की ही अवस्था सर्वोत्तम आहे. ज्ञानाचा पाठलाग करा, चालत राहा, कुठपर्यंत जाणार, शेवटी इथेच याल. I I T N बाबाचं जन्मस्थान हरियाणा आहे, परंतु सध्या त्याचं वास्तव अनेक शहरांत. I I T मुंबईतून चार वर्ष शिक्षण घेतल्यानंतर त्याची आवड फोटोग्राफीकडे वळाली. थ्री इडियट्स या चित्रपटाप्रमाणे त्यालाही अभियांत्रिकी करण्यानंतर फोटोग्राफीमध्ये करिअर करायचं होतं. या काळात त्याने एक वर्ष फिजिक्स कोचिंगचा अभ्यास केला. आर्ट्समध्ये मास्टर केल्यानंतर फोटोग्राफीला सुरुवात केली, पण फोटोग्राफीतही मन रमेना. तेव्हा त्याने सर्व काही सोडून संन्यास घ्यायचं ठरवलं. अध्यात्मासाठी विज्ञान सोडलेला I I T N बाबा मसानी गोरख बाबा म्हणून ओळखला जातोय. त्याने केवळ अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं नाहीये, तर तत्वज्ञान, पोस्टमॉर्टेमिझम आणि सॉक्रेटिस, प्लेटोसारख्या विचारवंतांचा देखील सखोल अभ्यास केलाय. विज्ञान सोडून अध्यात्माकडे वाटचाल करण्याच्या प्रश्नावर I I T N बाबा म्हणतो की ही सर्वोत्तम अवस्था आहे. अभियांत्रिकी आणि डिझाईनमध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केल्यानंतर जीवनाचा अर्थ शोधण्यासाठी मी अध्यात्माचा मार्ग स्वीकारलाय. जीवनाचं मूल्य केवळ भौतिक सुख नाही, तर ज्ञान आणि शांतीचा शोध आहे. प्रेमभंग झाल्यानंतर अभय सिंहने भौतिक सुख सोडून अध्यात्माचा मार्ग स्वीकारला अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली. तर अनेक जण म्हणतात की बेरोजगारीच्या नैराश्याने घेरल्यानं तो अध्यात्माकडे वळालाय. परंतु एका वाहिनीनं दिलेल्या माहितीनुसार I I T मुंबईमध्ये प्रवेश घेतल्यानंतर अभय सिंहला त्याच्या आयुष्यात अनेक गंभीर प्रश्नांचा सामना करावा लागला. तो चिंताग्रस्त आणि निराश झाला. मानसिक आरोग्य, चिंता आणि तणावाशी झुंजत असताना झोपेच्या समस्या आणि मनाची खोली समजून घेण्यासाठी त्याने मानसशास्त्राचा अभ्यास केला. या काळात तो इस्कॉन आणि कृष्णांच्या विचारांकडे वळला, ज्याने त्याला जीवनाचा अर्थ शोधण्यात मार्गदर्शन केलंय. त्याच्या मते हा प्रवास आत्मशोध आणि मानसिक शांती मिळवण्याचं माध्यम बनलाय.
आणि म्हणूनच अभय गोरख मसानी बाबा बनला. आयआयटीयन बाबाची ही कहाणी महाकुंभामध्ये उपस्थित असलेल्या लोकांना केवळ प्रेरणाच देत नाहीये, तर सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. अद्वितीय व्यक्तिमत्व असलेले लोक महाकुंभात सहभागी झाले, त्यामुळे महाकुंभाचं महत्त्व आणखीनच वाढलंय. तेरा जानेवारीपासून सुरू झालेला महाकुंभ सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या महाकुंभाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा आणि पाहत रहा letsup marathi.